नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण 31 तारखेला ह्या प्लॉटला adama कंपनीचं जे Diurex आहे आणि त्याच्यासोबत बेन्झिन याची फवारणी केली होती. तर आज 4 तारीख आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता हे तण झालेलं आहे आणि ते जळत आहे. तण मोठं होतं हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, साईडला आपली इथं कपाशी असल्यामुळे आपण adama कंपनीचं Diurex आणि सोबतच जय किसान कंपनीचं बेन्झिन याचा फवारा केला होता. तर तुम्ही बघू शकतात आता तण आपलं कसं झालेलं आहे. याचा रिझल्ट चांगला आहे. आज 4 तारीख आहे, आपण मारून लेतले 5 दिवस झालेले.